काल रात्री डेरमाळचा किल्ला बघून आमचा मुक्काम आम्ही गाळणा किल्ल्यातील गुरु गोरक्षनाथ आश्रमात करण्याचा निर्णय घेतला. सकाळी सूर्योदयाबरोबर उठून आम्ही गाळणा किल्ल्याच्या चढाईला सुरुवात केली. आश्रमापासून उजव्या हातालाच गाळणा किल्ल्याची कमान आहे. इथूनच संपूर्ण किल्ल्याची शाबूत तटबंदी आपल्या नजरेस भरते. तिथूनच पुढे किल्ल्याबद्दलची माहिती देणारे दोन फलक लागतात.
मी माहिती देतोय, पॉज करून बघून घ्या.
गडाला अगदी खालपासूनच सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. तसं बघितलं तर गड फार उंच नाही. समुद्रसपाटीपासून सातशे दहा मीटर उंचीवर वसलेला हा किल्ला. अगदीच दहा मिनिटात किल्ल्याच्या पहिला प्रवेशद्वार आणि त्याला लागून असलेली तटबंदी आपल्याला लागते. गडाचा पहिला प्रवेशद्वार पार केला की सर्पिलाकार वळण घेत गडाच्या बांधीव असलेले तटबुरुज आपल्याला खुणावू लागतात. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटात आपण गडाच्या दुसऱ्या आणि सर्वात मजबूत आणि सुंदर अशा प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. हा परिकोट दरवाजाच्या माथ्यावर एक फारसी शिलालेख आहे आणि त्याचे वाचन फोटोमध्ये दाखवलेले आहे.
संपूर्ण किल्ल्याची तटबंदी एवढी इंटॅक्ट आहे की बघून म्हणजे मन प्रफुल्लित होऊन जातं. आणि खूप बांधीव असा किल्ला आहे. पुण्यातल्या लोहगडची तुम्हाला नक्की आठवण येईल. नाशिकमध्ये त्याचा जास्त आनंद आहे. सी, आत्ता हे दुसरं प्रवेशद्वार पार केलं आहे. आता इतर अवशेष बघूयात.
गाळण्याच्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर चौदाशे ब्याऐंशीमध्ये बहमनी सुलतान शमसुद्दीन मोहम्मद तिसरा याचा मृत्यू झाला. तेव्हा त्याच्या दरबारातील अंधाधुंदीचा फायदा उठवून बागलांच्या भैरवसेन राठोड पहिला यांनी गाळणा जिंकला व आपला मुलगा लक्षधरला किल्लेदार नेमले. पुढे बरीच वर्षे गाळणा बागुलवंशी राठोड यांच्या ताब्यात होता. पुढे पंधराशे त्रेपन्न ते पंधराशे पासष्ट या दरम्यान हुसेन निजाम शहाने अंतूर किल्ला जिंकल्यानंतर गाळणाला वेढा घातला. इतिहासात अजून थोडे पुढे जाता सतराशे बावन्नमध्ये ज्या वेळेला मराठे आणि निजाम यांच्यात भालकीचा तह झाला त्यानुसार गाळणा मराठ्यांकडे आला. पुढे माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीत मल्हारराव व विठ्ठलराव पवार या दोन बंधूंमध्ये गाळण्याच्या जहागिरीची वाटणी झाली. पुढे इतर किल्ल्यांप्रमाणे अठराशे अठरामध्ये हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.
हे चौथं प्रवेशद्वार,
हे व्हाईट कशाने निघाल तर सर्च मार ना जरा. आणि असं डिजिटल डिटर्जंट टाकून ना, म्हणजे एक दीड लिटरचं कॅन आणूया
त्या तिथे खूप सुंदर कमान आहे, वरती जाऊन बघूयात आपण.
गडाच्या तिसऱ्या प्रवेशद्वारापासून अवशेष आणखी स्पष्ट दिसायला सुरुवात होतात. चौथ्या प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला पहारेकरांच्या देवड्या आहेत. त्या पार केल्यानंतरच उजव्या हाताला आम्हाला एका दरवाजाच्या कमानीवरील भग्न अवशेष अस्ताव्यस्त पडलेले दिसले. हाती वेळ असल्यामुळे ते आम्ही चांगल्या पद्धतीने तेथे परत चांगल्या पद्धतीने मांडून ठेवले. तिथूनच पुढे उजव्या हाताला गडावरील सर्वात आकर्षक आणि उठून दिसणारी ही कमान आपल्याला लागते. सद्यस्थितीत थोडीशी भग्न असली तरी खूपच सुंदर नजारा इथून बघायला भेटतो.
यांच्यापासून कधीही सावध. <laughs> हा आता गडमाथा वरती एवढं सुंदर खोदीव टाक आहे आणि अक्षरशः गटर झाली खरंच. आणि समोर ही मस्जिद अधिकृत आहे की अनधिकृत तपास लावावा लागेल. हे जर बांधकाम बघितलं तर हे जुन्या वाड्याचा अवशेष असावं आणि इथे पांढरा रंग लावून दिलेला आहे. नंतर हे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. मग नक्की आता एखादी वास्तू होती की मस्जिद होती यावर वादविवाद नक्कीच होऊ शकतो. तीन फूट जाडी या भिंतीची. या बात काय मस्त आहे आतून पण. आणि बरोबर मध्यभागी लाईट दिलंय.
ही वास्तू म्हणजे गडावरील सर्वात इंटॅक्ट अशी ही धान्य कोठार व अंबारखाना आजही पूर्णपणे शाबूत असून नक्कीच वाखणण्याजोगी आहे. गडावर मुक्काम करण्याचे झाल्यास ही जागा योग्य आहे.
या धान्य कोठाराला खेटूनच काही वाड्यांचे अवशेष आणि वास्तू आहेत.
उत्तरला मंदिर आहे बोल.
पुढे गडमाथ्यावरील भग्न अवशेषांना लागूनच गडाची तटबंदी सुरू होते. त्याच्याजवळच एक भग्न हमामखाना आहे, जिथे पूर्वीच्या काळी राणी अंघोळ करत असेल.
त्यांनी चालू ना
गाळणा दिसतो तेवढा छोटा अजिबात नाही. संपूर्ण किल्ल्याची तटबंदी पाहायची ठरवली तर जवळजवळ दोन अडीच तास हमखास लागून जातात. गाळण्याहून कंकराळाच्या दिशेने जातानाची तटबंदी लागते तिथेच फारसी भाषेतील हा शिलालेख व शरबशिल्प आजही सुस्थितीत आहे.
अभयच्या खाली
गडाची बुरुज आणि तटबंदी नुसती बघतच राहावी एवढी ती सुंदर आणि शाबूत. तटबंदीला लागूनच चालत राहायचं आणि गडाचा वळसा पूर्ण करायचा.
गडाच्या अगदी विरुद्ध बाजूला येऊन पोहोचलोय आणि ते आता शेवटची तटबंदी दिसते.
चहू बाजूंनी पूर्ण तटबंदीने घेरा टाकलाय.
पुढे तटबंदीला वळसा मारता मारता आम्हाला छोटेसे शौचकूप बघायला भेटले. रात्री अपरात्रीच्या वेळी पहारेकऱ्यांना मोकळे होता यावं यासाठी केलेली ही सोय.
गडमाथ्यावर आहे आता, वळसा मारून वरती आलोय आणि इथे या कबरी पाहायला भेटतात. हा ना, यांच्या थडग्यांना बाण असतो का असा,
बाण म्हणजे
म्हणजे ते नक्षी वरची. किल्ला वाटतो तेवढा छोटा अजिबात नाही आहे. गडाचा विस्तार बऱ्यापैकी मोठा आहे. आपल्याला समोरून दिसताना तो छोटा दिसतो, जेव्हा आपण वळसा मारून येतो तेव्हा बऱ्यापैकी तटबंदीचा घेरा आहे आणि घेऱ्यापासून वरती आल्यावर या गडमाथ्यावर बऱ्यापैकी कबरी आपल्याला बघायला भेटतात. आणि संपूर्ण गडमाथा हा आता पानझडती झाल्यामुळे झाडांनी व्यापलेला आहे. हे समोर बघू शकता, वाळलेलं सोनेरी पिवळं गवत आणि पानझडती झालेली ही झाडे. हा समोर वाडा दिसतोय, वाड्याचा अवशेष आहे. गाळणा किल्ल्याचं जे भौगोलिक स्थान आहे त्याचं व्यापारीदृष्ट्या जर बघितलं गेलं तर महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरच्या बरोबर बॉर्डरलगत हा किल्ला आहे. त्यामुळे दळणवळणासाठी आणि व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा ही जागा पण मस्त आहे, मोक्याची जागा आहे. चारी बाजूंना गाळणाची रांग, बागलांची रांग आणि गुजरातची बॉर्डर तीसुद्धा दिसते. इकडे सुद्धा काही चौथारे आहेत, जवळ गेल्यावर कळेल नक्की काय. त्याच्यावरनं अक्षरशः झाडं उगलेली आहेत.
बांधले असेल त्याच्यावरती.
खूप मस्त वास्तू आहे. खालचा प्लिंथ बघा, आहे जोत्याचा भाग त्याच्यावरती, आणि हे मध्ये झाड उगलेलं काळा रूपाने. तिकडे पण तसंच. आपण गडमाथ्यावरनं असं खाली आलो. इकडे ही जी मस्जिद आहे त्याच्या अगदी समोरची बाजू राहिली ती, त्याच्या खाली इथे काही वास्तू आहेत. हे विहीर दिसतंय ना बुजलेली,
हो, विहिरीचं पाणी आणायला असावं ते इथे. हे काय शिलालेख नाही का? पारसी येतो डिझाईन बघ त्याच्यावर. मग कळतो ना. ए ही मला वाटतं हे पण दिसतंय बघ ना, पाणी आणायला वगैरे. आणि ह्या काय अरे सिस्टम असावी इकडे.
या इथे पाणी आहे ना,
छोटीशी विहीर ही. काही काय
घाण मारली या लोकांनी इकडे.
केवढी खोल केलेली आहे टाकी, किती मोठ.
टाक्याची एकदम मारली या लोकांनी.
बेकार.
अक्षरशः या झाडाची मुळं दिसतात खाली पूर्ण.
बरं, ते एवढं चांगलं झाड आहे ना, एवढं चांगलं टाकतात की सांगू नको ना, पाणी एकदम क्लिअर माहिती पडतं, ठीकठाक पाणी येते.
हम्म ते तर आहे.
खराब झालं बाटल्या टाकून.
हे हे पाणी
ती वरच्यावर घाण केली यांनी.
खराब घाण तिकडचे बघितले तशीच ते.
ही गडाची सर्वात शेवटची तटबंदी जी आपण खालून बघितली होती आपल्या उजव्या हाताला, इकडनं मग चालू होते आणि तशी तिथपर्यंत.
संपूर्ण गडाचा वळसा जिथे संपतो तिथे पाच ते सहा गुहा टाके आहेत. यातील एका गुहेत कातळ कोरून खूप छान पण सद्यस्थितीत भग्न असा आतमध्ये महादेवाची पिंड, गणेशाची मूर्ती आणि हनुमानाची मूर्ती आहे. इथेच आमच्या गाळणा किल्ल्याची भटकंती ही संपते आणि आम्ही गड उतार होतो. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि कालचा केलेला डेरमाळ आणि आजचा केलेला गाळण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मराठी बांधवांसोबत आणि आपल्या गडप्रेमी मित्रांसोबत. यासोबत मी आदित्य अहिरराव, Pahadi Bapu या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमधून तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.